प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, सदर प्रश्न हा मुलुंड टोल नाक्यावरती लागलेल्या एका होर्डिंग बाबत आहे. अध्यक्ष महाराज, सदर होर्डिंग हे MSRDC ने परवानगी दिली, परंतु सदर होर्डिंगची परवानगी ही मुंबई महानगरपालिकेच्या लायसन्स खात्याने दिलेली नव्हती. याच्यामध्ये सर्वात अचंबित करणारी गोष्ट अशी आहे अध्यक्ष महाराज की मुंबई महानगरपालिकेने 68 वेळा या होर्डिंगवरती कारवाई केलेली आहे. 68 टाइम्स, 68 वेळा होर्डिंगवरती कारवाई केली आणि MSRDC ने असं लिहून दिलं की आम्ही याला परवानगी दिलेली आहे, परंतु महानगरपालिकेची परवानगी घेणं हे ज्याला होर्डिंगचा कॉन्ट्रॅक्ट दिलाय त्या कंपनीने घेणं क्रमप्राप्त आहे. माझे थेट दोन प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज याच्यामध्ये. मुंबई महानगरपालिकेची कर चुकवेगिरी झालेली आहे, याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचा रेव्हेन्यू बुडालेला आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, पाचदा नाही, परंतु 68 वेळा म्हणजे इंटेन्शनली सदर एजन्सी इंटेन्शनली हे ब्रीच करत असल्यामुळे हे नुसतं 1888च्या महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये दंडात्मक कारवाई केली असं उत्तरामध्ये आलंय. परंतु माझा थेट प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, पहिला प्रश्न की सदर एजन्सीवरती 420चा FIR नोंदवायला मुंबई महानगरपालिकेला आदेश देणार का? क्रमांक 1. आणि क्रमांक 2, आधी शासनाने कबूल केल्याप्रमाणे मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती हे लॉस ऑफ रेव्हेन्यू मुंबई महानगरपालिकेचा होर्डिंगच्या बाबतीत होतोय. लीट आहे, अनलीट आहे, 100 स्क्वेअर मीटरची साईज दाखवली जाते, 200 स्क्वेअर मीटरचं होर्डिंग लावलं जातं, 100 स्क्वेअर मीटरचा रेव्हेन्यू मुंबई महानगरपालिकेचा बुडवला जातो. आणि त्यामुळे माझा थेट प्रश्न असा आहे की शासनाने कबूल केल्याप्रमाणे मुंबई शहरातल्या सर्व होर्डिंगचं कॉम्प्रिहेन्सिव्ह ऑडिट हे किती दिवसामध्ये पूर्ण करणार आणि त्याचा रिपोर्ट किती दिवसामध्ये सादर करणार, हा माझा थेट दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजींनी या ठिकाणी मुलुंडच्या होल्डिंगबाबत जो प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती ही तंतोतंत खरी आहे. पहिली गोष्ट म्हणजे MSRDCचं हे होल्डिंग आहे. MSRDCनं 2 कोटी रुपयाच्या दरम्यान काहीतरी टेंडर काढलं, ते टेंडर त्या कंपनीनं घेतलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की होल्डिंग लावत असताना सगळ्या परवानग्या ज्या आहेत त्या महानगरपालिकेकडनं किंवा संबंधित खात्याकडनं त्या कॉन्ट्रॅक्टरनं घ्यायच्या आहेत. या परवानग्या न घेता कॉन्ट्रॅक्टरनं त्या ठिकाणी होल्डिंग लावलं. माझ्याकडे देखील सन्माननीय अमित साटम साहेबांनी सांगितलेल्या वस्तुस्थितीचा पुरावा आहे की 68 वेळा त्याला नोटीस काढली, तो कोर्टामध्ये गेला आणि कोर्टानं त्याला दंड केला. आता ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय गंमत अशी आहे की तो दंड आहे फक्त 1,000 ते 5,000 रुपये.
आणि त्याच्या दिवसाचं भाडं आहे 35 ते 40 हजार रुपये. त्याच्यामुळे 1 ते 5 हजार रुपयाचा दंड भरायचा आणि होल्डिंग तिथंच ठेवायची ही प्रवृत्ती या ठेकेदाराकडनं अनेक वेळा बघायला मिळालेली आहे. आणि म्हणून सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की या संदर्भातली सविस्तर चौकशी केली जाईल, महसूल जर कॉन्ट्रॅक्टरनं त्या बुडवला असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि याची पूर्ण चौकशी करून या सगळ्या गोष्टी पूर्ण तपासून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची देखील कारवाई केली जाईल. FIR दाखल करण्याची अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितलेल्या सगळ्या माहितीशी आम्ही सहमत आहोत. सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली कारवाई तात्काळ FIR देखील केली जाईल आणि याचं ऑडिट देखील पूर्ण महानगरपालिकेच्या संपूर्ण होल्डिंगचं 3 महिन्यामध्ये केलं जाईल आणि पुढच्या अधिवेशनामध्ये तो अहवाल सादर केला जाईल.
योगेश सागरजी देतो.
हे मी परत सांगतोय अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये मी मागील 15 वर्ष सांगतोय, मुंबई शहरामध्ये BMC, MMRDA, BPT, SRA, airport authority, MIDC, MSRDC अशा अध्यक्ष महोदय 7 एजन्सी काम करतायत प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून. हा परिस्थिती निर्माण होण्याचं कारण हाच आहे अध्यक्ष महोदय, केवळ MSRDCने NOC दिली पाहिजे. MSRDC कशी परवानगी देणार त्याच्यावर? अध्यक्ष महोदय, MSRDC परवानगी देऊच कशी शकते? ज्याच्याकडे अधिकार नाही आहे त्यांनी NOC दिली पाहिजे की आमची जागा वापरतायत, त्याचा जो भाडा असेल तो MSRDCने घ्यायचा. परंतु अध्यक्ष महोदय सरसकट परमिशन दिली. अध्यक्ष महोदय, त्या न्यायालयात जर मी जज असेल तर बिलकुल चार्ज लावणार नाही. मी चार्ज लावणार BMC वर आणि MSRDC वर. हे काय प्रकार चाललाय? 5,000 रुपये चार्ज लावणार, 40,000 50,000 भाडं घेणार, ते सोडून द्या. ज्याचा अधिकार आहे त्याच्याशिवाय परवानगी कशी दिली अध्यक्ष महोदय? एक MSRDCने जर परवानगी दिली असेल तर MSRDCच्या त्या अधिकाऱ्याविरुद्ध आपण चौकशी लावून त्यांनी कुठल्या अधिकारात क्षेत्रामध्ये परवानगी दिली, कुठला नियम आणि कायदा अनुसार, कुठला सर्क्युलर अनुसार परवानगी दिली हे माहिती घेऊन त्याच्या विरोधात आपण चौकशी करून या अधिवेशनाचा अंतिम दिवसाचा अगोदरपर्यंत याचा अहवाल सभागृहासमोर ठेवणार का?
ठीक आहे,
MSRDCच्या अधिकाऱ्याविरुद्ध आपण तपास करणार का? चौकशी लावणार का?
अध्यक्ष महोदय, MSRDCच्या अधिकाऱ्यांना ह्याला परवानगी दिलेली नाही.
उत्तर तर घ्या, असं काय करता, उत्तर घ्या त्यांचं.
MSRDCच्या अधिकाऱ्यानं MSRDCचं होल्डिंग असल्यामुळं त्याचं टेंडर काढलं. ते टेंडर काढल्यानंतर ज्या ठेकेदाराला ते टेंडर दिलं त्या ठेकेदाराला कंडिशन घातली की जरी तुला टेंडर मिळालेला असला तरी महानगरपालिकेची परवानगी आणि अन्य खात्यांची परवानगी घेऊनच त्या ठिकाणी होल्डिंग लावलं पाहिजे. त्या पद्धतीनं त्या ठेकेदारानं केलं नाही म्हणून महानगरपालिकेनं 2024 पासून होल्डिंगला परवानगी देऊ नये.
असं कसं?
तर अशी आहे अध्यक्ष महाराज, हरकतावर उत्तर अध्यक्ष महोदय, सॉरी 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 अध्यक्ष महोदय, उत्तरावर हरकत आहे, उत्तरावर हरकत आहे अध्यक्ष महोदय.
सागर साहेब, सागर साहेब, एक मिनिट, एक मिनिट, ऐका, ऐकून तर घ्या. त्यांचं उत्तर पूर्ण होण्यापूर्वीच तुमची हरकत येते का? हो, पण पूर्ण करताना देतील ना उत्तर, ऐकून तर घ्या त्यांचं.
टेंडर काढायचा अधिकार MSRDCच्या अधिकाऱ्याला कोणी दिला, कुठल्या नियमानुसार दिला, कुठल्या कायद्यानुसार दिला?
ठीक आहे, उत्तर घ्या पहिली, बसा उत्तर घ्या.
त्यामुळे अध्यक्ष महोदय ब्रीफिंग जे देतात ना अध्यक्ष महोदय, ते चुकीचं आहे. MSRDCला ॲडव्हर्टाइजमेंट काढायचा कुठलाही अधिकार कुठलाही कायदा सर्क्युलर प्रमाणे नाही आहे. म्हणून MSRDCच्या ज्या अधिकाऱ्यांनी हे टेंडर काढले त्याच्या विरोधात आपण चौकशी करणार का आणि चौकशीचा अहवाल सभागृह आपला हा अधिवेशन संपायचा अगोदर या सभागृहात ठेवणार का?
अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेमध्ये 3 आकाराची होल्डिंग आहेत. एक आयताकृती होल्डिंग आहे, एक चौरस होल्डिंग आहे आणि एक गोल होल्डिंग आहे. हे ब्रिजवरचं होल्डिंग आहे, जे आपण आयताकृती टोल नाक्याला लावतो ते होल्डिंग आहे. त्याच्यावर MSRDCचं ते होल्डिंग आहे. त्याच्यामुळं होल्डिंग लावायची परवानगी त्यांनी दिली नाही. होल्डिंग लावायचं टेंडर त्यांनी काढलं, त्यांनी त्यांची जागा भाड्यावर दिली आणि तिथं लावायचं की नाही हे महानगरपालिकेनं ठरवावं, महानगरपालिकेची त्याची परवानगी घ्यावी आणि त्याच्यानंतर लावावं, असं असताना ठेकेदारानं ते लावलंय.
त्यांनी त्यांची जागा भाड्यावर थोडक्यात दिली, काय त्याच्यात अडचण?
म्हणूनच FIR दाखल करण्याची जी घोषणा केली आहे त्या कारणासाठीच केलेली आहे.
थोडं मंत्री महोदयांना मला वाटतं सदस्य काय सांगतात लक्षात नाही आलं. ठीक आहे, त्यांची जागा आहे, त्यांना टेंडर काढायचा अधिकार आहे. मुळात 328ची परवानगी घेतल्याशिवाय अशा पद्धतीचं बांधकाम होऊच शकत नाही, होर्डिंगचं इरेक्शन पण होऊ शकत नाही. आणि त्यामुळे MSRDCची पण चूक आहे की 328ची परवानगी
ते म्हणतात ना टोल नाक्यावरचं होर्डिंग आहे ते,
इरेक्शन तर होतच ना अध्यक्ष महोदय, इरेक्शन होतं ना त्याच्यावर इरेक्शन होतं, त्याच्यावर बांधकाम होतं अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतरच होर्डिंग लावू शकतं.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
माझ्या घरासमोर होर्डिंग आहे एका ब्रिजवर, मला माहिती आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की या ठिकाणी, कारण हे सर्रास चाललंय, हा काही एका होर्डिंगचा विषय नाही, हे सर्रास चाललंय. वेगवेगळ्या अथॉरिटीजच्या जमिनीवर विदाऊट 328ची परवानगी महानगरपालिकेची होर्डिंग्स उभ्या राहतात, होर्डिंग्स बरोबर उभ्या राहत नाहीत, त्याच्यावर कोणी कंट्रोल करत नाही, त्या पडतात, जीव जातात. हा प्रश्न फार गंभीर आहे अध्यक्ष महोदय. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, या ठिकाणी वारंवार सांगितलं जातंय की 68 वेळेला ऍक्शन घेतली. ऍक्च्युली वर्षातून 365 वेळेला ऍक्शन घेतली पाहिजे ही तरतूद आहे. 471 मध्ये पेनल्टी आहे MMC ऍक्टच्या आणि 472 मध्ये कंटिन्युअस पेनल्टी आहे, समरी पेनल्टी आहे. जर का एकदा पेनल्टी मारल्यानंतर जर का पुन्हा रिस्टोर झाला नाही तर दैनंदिन रोज पेनल्टी मारली पाहिजे. 68 नाही, वर्षातून 365 वेळेला अपेक्षित आहे, त्यामुळे 68 वेळेला घेतले हे काय फार मोठी गोष्ट नाही. दुसरी गोष्ट जी स्वतः मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं की मुळात डेली पेनल्टी सुद्धा 1000 रुपये आहे.
तो माणूस कमवतो 50,000 रुपये आणि पेनल्टी भरतो 1,000 रुपये. त्यामुळे 472 MMC ऍक्टच्या अंतर्गत ही जी पेनल्टीची रक्कम आहे ती वाढवणार का? नंबर 1. नंबर 2, आपण इथे म्हणतोय त्याच्यावर 420 घ्या, ती तरतूद आहे की नाही माहिती नाही, कारण 328 प्रमाणे काम केलं नसेल तर त्याची शिक्षा आहे 5,000 रुपये अंडर 471 आणि 1,000 रुपये पर डे अंडर 472. याच्या पलीकडे शिक्षा देता येणार नाही आणि त्यामुळे यात क्रिमिनल सुद्धा ऑफेन्स आपण MMC ऍक्टच्या अंतर्गत ऍड करणार का?
अध्यक्ष महोदय, मगाशी मी स्पष्ट असं सांगितलं की हे टोल नाक्यावरचं होल्डिंग आहे. टोल नाका हा MSRDCने बांधलेला आहे. MSRDCनं 2005 पासून ते होल्डिंग लावलेलं आहे. 2024ला एक निर्णय झाला महानगरपालिकेमध्ये की कुठच्याही होल्डिंगला परवानगी देऊ नये, हा महानगरपालिकेने घेतलेला निर्णय आहे. मगाशी जे सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की या दंडामध्ये वाढ व्हायला पाहिजे का, तर नक्की ती वाढवायला पाहिजे. होल्डिंग पॉलिसी जी आता महानगरपालिका करणार आहे त्याच्यामध्ये हा अंतर्भाव नक्की केला जाईल की 1000 ते 5000 जो दंड लावायचा आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढ केली जाईल, तो देखील एक महत्त्वाचा भाग आहे. परंतु हे जे होल्डिंग आहे हे MSRDCचं होल्डिंग आहे, 2005 पासून ते अस्तित्वात आहे आणि त्याचं करोनामुळे 2 वर्ष टेंडर होऊ शकलं नव्हतं, ते 2023ला झालं आणि 2023ला MSRDCनं टेंडर केल्यानंतर ते पैसे भरून घेतलेले आहेत. परंतु त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे, जरी आमचं होल्डिंग असलं MSRDCचं तरी देखील त्याच्यावर प्रेझेंट करताना किंवा डिस्प्ले करताना महानगरपालिकेच्या परवानगीशिवाय करू नये, तरी देखील होल्डिंग लावलं गेलं, म्हणून 68 वेळा त्यांच्यावर कारवाई झाली. परंतु या संदर्भातली सन्मान्य सदस्यांनी केलेली मागणी ही 100% पूर्ण केली जाईल.
प्रश्न क्रमांक 2
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2.
बोलले
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
आलं ना.
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये दिलेली माहिती ही अपुरी व दिशाभूल करणारी आहे. वस्तुस्थितीला खरं तर विसंगत आहे. मंत्री महोदय, पुणे महापालिकेच्या पथ विभागामार्फत करण्यात आलेल्या कामामध्ये 2024 व 2023-24 व 2024-25 या कामाचे डिफेक्ट लायबिलिटी याचा काळ किती वर्षाचा असतो आणि त्या ठिकाणी करण्यात आलेली कामाची एकूण किती कामाची तपासणी करण्यात आलेली आहे, हा माझा पहिला प्रश्न असेल. दुसरा प्रश्न असा आहे की पुणे महानगरपालिकेमधील जी कामं पथ विभागाची करण्यात येत असतात ती इंजिनिअरिंग इंडिया लिमिटेड EIL या मार्फत.